आज रेडीमेड मसाल्याचा वापर करून मी झटपट असं मटार पनीर मिक्स बनवणार आहे. तर त्यासाठी बघा मी इथे कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल तापून घेतलं आहे. त्यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा अगदी त्याची बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्ही इथे कांदा नाही टाकला तरी देखील चालेल, कारण हा जो रेडीमेड मसाला आहे त्यामध्ये कांदा देखील आहे, पण मी थोडं घट्ट होण्यासाठी कांदा टाकलेला आहे, ऑप्शनल आहे कांदा. तर तेलामध्ये टाकल्यानंतर छान असा आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. साधारणपणे 2 ते 3 मिनिट कांदा परतून व्हायला आपल्याला लागेल. तर आपला कांदा परतून होईल तोपर्यंत बघा मी काय करणार आहे, हा रेडीमेड मसाला आहे तर एक पाऊच आहे, तर ते पाऊच मी डायरेक्टली पूर्ण घेणार आहे. तर ते मी आता एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी टाकायचं आहे आणि त्याची अशी पेस्ट मी घेतलेली आहे. जास्त पातळही नाही बनवायची किंवा घट्टही नाही. आता इकडे बघा कांदा आपला परतून झाला आहे, तेल सुटलं म्हणजे समजायचं कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो त्याची प्युरी करून घेतलेली होती, तर ती टाकून घेतलेली आहे. ती देखील छान अशी आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. तर साधारणपणे याला देखील 2 मिनिटं लागतील. तर आता मी ही छान अशी परतून घेणार आहे आणि लो फ्लेमवर परता नाही तर याचे शिंतोडे तुमच्या हातावर उडू शकतात. तर इथे बघा हे देखील छान अशी प्युरी आपली परतून झालेली आहे. आता यामध्ये मी हे फ्रोझन मटार घेतलेले आहेत, एक मोठी वाटी ते टाकलेले आहेत. तुम्ही फ्रेश मटार जर घेत असाल तर त्यांना थोडे शिजवून घ्यायचे आणि फ्रोझन मटार असतील तर त्यांना शिजवायची गरज नाही. आता हे मटार यामध्ये टाकून छान असं मिक्स केलेलं आहे आणि पुन्हा 2 मिनिट मी हे शिजवून घेतलेलं आहे. आता बघा हे सर्व शिजून झालेलं आहे. आता यामध्ये ही मगाशी आपण रेडीमेड मसाल्याची जी पेस्ट बनवून घेतली आहे, कालवून घेतली आहे, तर ती टाकून घ्यायची आहे. जर बघा तुम्हाला वेळ नसेल तर अशा पद्धतीचा रेडीमेड मसाला वापरून देखील तुम्ही बनवू शकतात मटार पनीर मिक्स. तर आता मसाला ची पेस्ट टाकून झाल्यानंतर छान असं मी एकजीव करून घेतलेला आहे आणि त्यानंतर पुन्हा याला आपल्याला मिनिटभर शिजवून घ्यायचं आहे, जास्त शिजवायचं नाही. आता हे शिजून होत आहे तोपर्यंत बघा इकडे मी 200 ग्रॅम पनीरचे असे तुकडे करून घेतले आहेत. हे मी तळलेले नाहीत, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तळून घेऊ शकतात आणि आवडीनुसार छोटे मोठे तुकडे करू शकतात. तर आता हे पनीरचे तुकडे आपल्याला बघा इकडे आपलं ही पेस्ट देखील छान परतून झालेली आहे. आता पनीरचे तुकडे आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. आता हे तुकडे मी टाकणार आहे. पनीर तुम्ही कमी जास्त आवडीनुसार पुन्हा करू शकता.
तर आता मी हे छान असं पुन्हा एकजीव करून घेणार आहे. यामध्ये बघा कुठल्याही प्रकारची मिरची, मीठ किंवा हळद, कोणताही मसाला टाकायची गरज नाही. डायरेक्ट पुडी आणली, पाण्यात कालवून घेतली म्हणजे छान असं पटकन आपलं हे तयार होतं. तर इथे बघा छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी पुन्हा थोडं पाणी टाकून शिजवून घेणार आहे. तर सुरुवातीला आपण पेस्ट कालवताना, मसाला कालवताना अर्धी वाटी घेतली होती. त्यानंतर आता इथे देखील मी अर्धी वाटी टाकून घेतलेली आहे पाणी. म्हणजे आपल्याला टोटल 1 वाटी पाणी मी वापरलेलं आहे. तुम्ही यापेक्षा कमी वापरू शकतात, अजून घट्ट बनवू शकतात. तुम्हाला आता पातळ दिसत असेल ही भाजी, पण शिजल्यानंतर घट्ट होईल. आता याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर इथे एक उकळी आली आहे. आता 4 ते 5 मिनिट मी हे लो फ्लेमवर शिजवून घेणार आहे. तर त्याआधी मी इथे बघा फ्रेश साय टाकली आहे. साय देखील ऑप्शनल आहे, पण मला आवडतं म्हणून मी ते टाकलेली आहे. आता छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा आणि 4 ते 5 मिनिट मी हे शिजवून घेणार आहे. आता 5 मिनिटांनंतर बघू शकता छान असं आपलं हे मटर पनीर मिक्स तयार झालेलं आहे. आता दिसत असेल तुम्हाला ते थोडी पातळ, पण ताटात वाढल्यानंतर ती घट्ट होते. तर नक्की अशी भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.